श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. माझी आई म्हणते की स्वयंपाक करताना किंवा कुठलीही स्वयंपाकासंदर्भात नवीन गोष्ट जेव्हा आपण करत असतो, शिकत असतो, घरामध्ये शिजवत असतो, तेव्हा कायम देवाचं नाव घ्यायचं. असं केल्यामुळं ती गोष्ट ही आपल्या हातून चांगली बनली जाते, म्हणजे आपल्या हातून चांगला स्वयंपाक हा होतो. आणि देवाचं नाव घेत घेत जर का आपण एखादा स्वयंपाक, एखादी गोष्ट घरामध्ये शिजवली तर ते अन्न अन्न न राहता त्याचा प्रसाद बनतो, असं माझी आई म्हणते. अगदी लाडू वळताना, रोजच्या चपाती भाजी, रोजचा डबा, रोजचा स्वयंपाक करताना सुद्धा मनातल्या मनात तुम्ही नामस्मरण केलं तर त्या स्वयंपाकाची गोडी अधिक वाढते आणि त्याचे जे परिणाम आपल्या आरोग्यावर होणार असतात ते चांगले होतात. तर स्वयंपाकघर हे एक मंदिर आहे आणि आपण आपलं घर जसं साफ ठेवतो तसंच देवघरसुद्धा साफ ठेवतो आणि त्याच पद्धतीनं देवघराची जितकी स्वच्छता आपण ठेवतो त्यापेक्षा जास्त स्वयंपाकघराची स्वच्छता ही ठेवली पाहिजे, कारण स्वयंपाकघर हे शुद्ध आणि साफ असणं गरजेचं आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरातच देवी अन्नपूर्णा वास्तव्य करते. आपण स्वयंपाकघर शुद्ध ठेवलं, त्याचं पावित्र्य राखलं तरच देवी अन्नपूर्णा तिथं थांबते आणि असं नाही केलं तर अन्नपूर्णा देवी ही आपल्या घरातून निघून जाते, म्हणजेच आपल्या घरात अन्नधान्याला बरकत राहत नाही, पुरवठा राहत नाही. बघा, ज्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो अशा घरामध्ये नेहमी अन्नधान्याची वृद्धी होते, तिथं काहीच कमी पडत नाही. आणि जर देवी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून गेली की आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येते. आपल्याला अन्न पाण्यासाठी सुद्धा खूप तरसावं लागतं आणि यामुळं आपल्या घरातल्या अन्नाचा नेहमी आदर करायचा आहे. काही स्त्रिया सकाळी उठल्यानंतर लगेचच त्यांना चहा पिण्याची सवय असते. अशा स्त्रिया सकाळी अंघोळ न करता डायरेक्ट kitchen मध्ये जातात, स्वयंपाकघरामध्ये जातात आणि चहा बनवून स्वतःही चहा पितात आणि घरातल्या इतर सदस्यांना सुद्धा चहा देतात. किंवा बघा, आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये सकाळी सकाळी मुलांची डब्याची, टिफिनची गडबड असते, नवऱ्याची टिफिनची, डब्याची गडबड असते, त्यामुळं सुद्धा त्यांना घाई असते. म्हणून बहुतेक स्त्रिया अंघोळ न करता घरातल्या स्वयंपाकाला सकाळी सकाळी सुरुवात करतात. तर असं करणं अगदी चुकीचं आहे. पूर्वीच्या काळी आपल्या आजीला पणजीला स्वयंपाकघरामध्ये अंघोळ केल्याशिवाय इकडं तिकडं शिवलेलं अजिबात चालत नव्हतं. घरातली कामं ही सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्या आजीला पणजीला आंघोळ करणं हे सगळ्यात महत्त्वाचं वाटत होतं आणि त्याच्या पाठीमागं सुद्धा बरीचशी कारणं आहेत. पण काही स्त्रिया या आंघोळ न करता मुलांचे टिफिन डबे करतात आणि घरातली कामं उरकल्यानंतर निवांत आंघोळ करतात.
त्यामुळं तुम्ही जे अन्न तयार करता त्यामध्ये अशुद्धी मिसळली जाते आणि तेच अन्न खाऊन आपलं मनसुद्धा अशुद्ध होतं. यामुळं आपल्या मनात अनेक नकारात्मक विचार निर्माण होतात आणि यामुळंच स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी आधी आपल्याला अंघोळ करायची आहे. स्वयंपाकघर स्वच्छ झाडून पुसून साफ करायचे. किचनमधली शेगडी साफ करणं अत्यंत गरजेचं आहे. देवी अन्नपूर्णेला नमस्कार करून त्यानंतर शेगडी चालू करून स्वयंपाक करून घ्यायचा आहे. काही स्त्रियांच्या मनात असे सुद्धा प्रश्न येत असतील की रात्री तरी आपण झोपण्यापूर्वी kitchen साफ केलेलं असतं आणि मग सकाळी पुन्हा ते साफ करावं का? तर हो, कारण रात्री 11 ते पहाटे 3 वाजेपर्यंत संपूर्ण वातावरणामध्ये नकारात्मकता पसरलेली असते आणि ती नकारात्मकता आपल्या स्वयंपाकघरामध्ये, आपल्या स्वयंपाकघरात सुद्धा असते आणि जी आपल्या किचनच्या ओट्यावर, शेगडीवर, आपल्या गॅसकट्ट्यावर पसरलेली असते. त्यामुळं आपल्याला आपल्या घरातली किचनमधली नकारात्मकता काढून टाकण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला kitchen साफ करायचे. kitchen साफ केल्यानंतर बहुतेक घरामध्ये अशी प्रथा आहे बघा की शेगडीला हळदी कुंकू अर्पण करून मगच कामाला सुरुवात होते. कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म असं आपण म्हणतो आणि तो भगवंताचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो. तर हा प्रसाद पवित्र शरीराने तसेच शुद्ध वातावरणात केला तर त्याचा लाभ आपल्याला शरीराला चांगला आरोग्यदायी मिळतो. काही स्त्रियांना रात्रीची खरकटी भांडी तशीच रात्री किचनमध्ये जमा करून झोपायची सवय असते. अशा सवयी आजारांना आमंत्रण देतात. म्हणजे बघा, खरकट्या भांड्यांवर खूप जीव, जंतू, किटाणू, बॅक्टेरिया निर्माण होतात जे की आपल्या साध्या डोळ्यांना दिसत नाही. त्यामुळे आपल्या किचनचं वातावरण दूषित होतं आणि याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी भांडे साफ शुद्ध करून झोपावे आणि सकाळी उठून तुम्ही उरकलेल्या वेळेसाठी तुम्हाला नक्कीच सकाळी लवकर अधिक वेळ हा तुम्हाला स्वयंपाक करण्यासाठी मिळतो. मनामध्ये अनेक सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन तुमचा दिवस खूप चांगला जातो. बघा, काही स्वयंपाकघरामध्ये अशी सुद्धा प्रथा आहे की पायामध्ये चप्पल घालायची नाही. आजकालच्या नवीन जीवनशैलीमध्ये स्वयंपाकघरात किचनमध्ये सुद्धा पायामध्ये किचनमधली चप्पल ही वापरतात, पण ते अत्यंत चुकीचं आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा हिवाळ्याच्या दिवसामध्ये स्वयंपाकघरामधली फरशी पायाला थंड वाटते म्हणून आपण चप्पल घालतो, पण त्याऐवजी तुम्ही पायाखाली एखादं बस्कर किंवा एखादा कपडा घेऊ शकता, पण चप्पल घालून अन्न कधीही शिजवू नये. देवी अन्नपूर्णेचा वार म्हणून शुक्रवार हा ओळखला जातो. तर शुक्रवारी, प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी जेव्हा तुमचं किचनमधलं स्वयंपाकघरातलं काम संपेल तेव्हा गॅस शेगडीची आवर्जून पूजा करायची. तिथं एक दिवा उदबत्ती लावायची आणि शेगडीवर स्वस्तिक हे काढायचं आहे. यामुळे घरामध्ये अन्नधान्याला बरकत राहते. आजची माहिती जर का तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारचं जे बेल आयकन आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे सगळ्यात आधी माझे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.